हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आता सकाळचे वाजले सात आणि देवपूजा करून मी लगेच टिफिनला लागले. टिफिनसाठी मी गवारीची भाजी केली आणि आज मी तुमच्यासोबत केलेली शॉपिंग शेअर करणार आहे. आम्ही आज D-martला शॉपिंगला जाणार आहे, त्यामुळे आज मी शिवन्याला लवकर उठवलं. तिला साडेसात वाजता उठवलं की उठ, आपल्याला शॉपिंगसाठी जायचं आहे. आणि तीही लगबगीने उठली आणि तयार होत मम्मा असे मला म्हणायला लागली. मग मी पटकन घरातले कामं उरकून घेतले व शिवन्याला नाश्ता दिला. भाजीपोळी ती करूच तर मी तयार झाले व आम्ही दहा वाजता निघालो. आम्ही बरोबर टायमिंगला निघालो होतो, पण आमचं बॅड लक, कारण आमची गाडीच पंक्चर झाली, त्याच्यामुळे आम्हाला एक तास थांबावंसं लागलं. मग काय, थांबलो एका झाडाखाली, केला आराम आणि परत अकरा वाजता D-martला पोहोचलो. D-martला पोहोचता शिवन्याची घाई चालू झाली, मला ट्रॉलीमध्ये बसायचं. ट्रॉलीमध्ये बसून ती मला लिस्ट सांगत होती, मम्मी मला बॉल घे, मम्मी मला बुक घे. मग काय, तिच्या मनासारखंच करावं लागतं. मग पुढे गेलो की खाली उतरण्यासाठी हट्ट करायला लागली, कारण तिला पळायचं होतं, तिला वस्तू घ्यायच्या होत्या. मग आम्ही आत गेलो, शॉपिंगला लागलो. जास्त काय आम्हाला रेकॉर्ड करायला जमलं नाही, आत परमिशन नव्हती, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो, थोडंसं शूट केलं. मग बाहेर खूप ऊन होतं, कारण आम्ही भर उन्हात दोन वाजता बाहेर आलो. मग शिवन्यालाही बाहेर करमत नव्हतं. मग तिची घाई चालू झाली, मम्मा मला अजून एक चॉकलेट घ्यायचं आहे, अजून एक गोळी घ्यायची, चल ना आत, कारण तिला आत ए सीमध्ये खूप छान वाटत होतं. मग ती म्हणायची चल ना मम्मा, चल ना मम्मा. मग मी तिला प्रॉमिस केलं की पुढं गेल्यावर मी तुला एक आईस्क्रीम चारते, एक ज्यूस चार पाजते. मग तेव्हा कुठं ती शांत बसली. पुढे गेल्यावर लगेच तिला आईस्क्रीम देवा दिली, तेव्हाच ती शांत बसली. आता ही पहा शिवन्याची शॉपिंग. तिच्यासाठी काही बरमुडे घेतले, तसेच तिला तिथं पर्स आवडली म्हणून पर्सही घेतली. तिला बरमुडेच घेतले वापरला, कारण बरमुड्यामध्ये मुलांना कम्फर्टेबल वाटतं. तसेच तिला टी शर्ट, काही टी शर्ट घेतले. टी शर्ट ही तिने रेड आणि पिंकच घेतले, तिला रेड क पिंक कलर खूप आवडतो. तिच्यासाठी वॉचही घेतलं, वॉच पण तिने रेडच घेतलं. मग दुसरा एक ड्रेस घेतला, तो मात्र मी माझ्या आवडीने घेतला, कारण तिला रेड पिंक कलर खूप झाले. तसेच फुटबॉल वगैरे घेतला. तर ही होती आमची आजची शॉपिंग.